तुम्ही किती वर्ष झालं डाळिंब उत्पादन घेत आहात?
10 ते 12 वर्ष झाले मी उत्पन्न घेतो.
10 ते 12 वर्ष झालं डाळीचं उत्पन्न घेताय आणि यामध्ये तुम्हाला कधी तेलाची समस्या जाणवली का?
समस्या कधीच जाणवलेली नाही, समस्या जाणवली नाही. आणि त्या
ह्या 10 ते 12 वर्षामध्ये तुम्हाला कधीच तेलाची समस्या जाणवली नाही.
समस्या जाणवली नाही.
या तेलाची समस्या जाणवली नाही ह्यासाठी तुम्ही कोणते औषध यूज केले किंवा काय उपाययोजना केल्या?
उपाययोजना म्हणजे एक तर तेल्याकरता आपले तेल्या रामबाण हे औषध वापरले.
तेल्या रामबाण म्हणजे आतापर्यंत तुम्ही 10 वर्ष झालं नवक्रांतीचं तेल्या रामबाण हे प्रोडक्ट वापरत आहात, तेव्हापासून तुम्हाला कधीही तेलाची समस्या आलेली नाही ह्या 10 ते 12 वर्षामध्ये.
तेल्या रामबाण नवक्रांतीचं तेल्या रामबाण समस्या आली
ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही तेलासाठी काय वापरलेलं आहे का?
नाही. काय दुसरं वापरलं नाही.
याच्या व्यतिरिक्त तेलासाठी काय वापरलेलं नाही. आणि तुम्ही ह्या शेतीमध्ये किंवा ह्या डाळिंबासाठी काही रासायनिक खत वापरले का आतापर्यंत?
रासायनिक एक एक चिमट सुद्धा टाकले नाही, शेणखत फक्त वापरलं.
फक्त म्हणजे कुठलंही रासायनिक पद्धतीचा वापर न करता फक्त शेणखत आणि नवक्रांतीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट तेवढे वापरून तुम्ही ही बाग
कुठलंही रासायनिक वापरलं नाही, शेळ्याने खत टाकला, शेणखत नवक्रांतीचं प्रोडक्टचं तेवढं वापरले. टॉप गोल्ड किंवा RK अन्नदाता असले हे कोळी साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आणलेलं आहे सगळं.
टॉप गोल्ड, RK अन्नदाता त्यांच्या मार्गदर्शनाखाली
कोळी साहेब सांगेल असं आम्ही केलेलं आहे.
केलेला आहे. म्हणजे पूर्णपणे ह्या बागाला तुम्हाला कोळी साहेबांनी मार्गदर्शन केले आहे,
मग पूर्णपणे आता 10 ते 12 वर्ष झालं. संतोष कोळी आहे, बेंदला वस्तीला राहतात काशी गावात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तयार हे सगळं पार पाडलं.
हा पार पडले. आणि ह्या तुमचे 500 ते 550 जे झाडे आहेत तुमचे, त्यासाठी आतापर्यंत किती खर्च झाला आहे धरल्यापासून?
30 ते 35 हजार झालं असेल आत्तापर्यंत.
म्हणजे जे 100 ते 150 ग्रॅम पर्यंत फळ आलेलं आहे यासाठी तुमचा फक्त 30 ते 35 हजार खर्च झाला आहे.
हां,
आणि इथून पुढे फळ काढणीपर्यंत, हार्वेस्टिंग पर्यंत अजून किती खर्च येईल तुम्हाला?
अजून एक 15-20 हजार येईल.
15 ते 20 हजार रुपये खर्च येईल. म्हणजे तुम्ही बाग धरल्यापासून ते पीक काढणीपर्यंत फक्त तुम्हाला 60,000, 55 ते 60 हजार खर्चामध्ये तुम्हाला हे पूर्णपणे डाळिंबीचं पीक निघणार आहे.
हां हां, 55-60
बरोबर आहे का? म्हणजे कमी खर्चामध्ये तुम्हाला अधिक उत्पन्न ह्या माध्यमातून भेटत आहे, यासाठी तुम्ही समाधानी आहात का?
भेटत समाधान आहे, भरपूर समाधान.
समाधानी आहात बरोबर पूर्णपणे. आणि शेतकऱ्यांना काय सांगू शकता की तेलासाठी काय वापरलं पाहिजे?
तेल्यासाठी एकच इच्छितो सांगतो की तेल्यासाठी जे नवक्रांती आहे ते कवडे सरकोंड आणलेलं औषध आहे ते वापरावं.
तेलेराम
म्हणजे तेल्या रामबाण, RK अन्नदाता, टॉप गोल्ड जे आहे औषध फुगवणी करता ह्याच्याकरता असली वापरलेली.
अन्नदाता टॉप. म्हणजे तुम्ही फक्त नवक्रांतीच्या ॲग्रो यांचे प्रोडक्ट यूज करून हे बाग पूर्णपणे यशस्वी करून दाखवलेली आहे.
हां हां, यशस्वी करून दाखवले.
म्हणजे तुम्ही कसलीच अडचण नाही,
आतापर्यंत कसलीच अडचण नाही, तेल्या नाही, टेक नाही, डांबरी नाही, कसलाच अडचण कसली झाली नाही.
कसलीच अडचण आलेली नाही. तरी शेतकरी मित्रांनो, हे 10 ते 12 वर्ष झालं डाळिंबीची शेती करतात आणि ह्यांना अजिबात कोणतीही तेलाची समस्या जाणवली नाही. याचा एकमेव उपाय म्हणजे नवक्रांती ॲग्रो यांचे तेल्या रामबाण हे प्रोडक्ट वापरल्यामुळे ह्यांना आतापर्यंत कधीही तेलाची समस्या जाणवलेली नाही. धन्यवाद.